बिग बॉस मराठीच्या 5च्या घरात सूरज चव्हाण, अभिजित सावंत, निकी तांबोळी, धनंजय पोवार, अंकिता प्रभू वालावलकर आणि जान्हवी किल्लेकर हे 6 स्पर्धक फायनलिस्ट म्हणून पोहोचले होते. इतर 5 जणांना हरवून बारामतीचा सूरजने बिग बॉस मराठीच्या चमकत्या ट्रॉफीवर नाव कोरले. सूरज या विजयासाठी पात्र होता की नाही यावर सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी अभिजित सर्वात योग्य विजेता असल्याचं म्हटले, तर काहींनी सूरजचं तोंड भरून कौतुक केलं. सूरजच्या विजयाबद्दल लोकप्रिय अभिनेता कपिल होनराव यानेही एक पोस्ट शेअर केली आहे. कलर्स मराठी वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे यांनी बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेमध्ये असेही जाहीर केले की ते सूरजची मुख्य भूमिका असणारा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येणार आहेत. याविषयी देखील सुख म्हणजे नक्की काय असतं फेम कपिलने यावर भाष्य केले आहे. कपिलने या पोस्टसोबत एक व्हिडिओ देखील केला आहे, जो त्याने आतापर्यंत दिलेल्या विविध ऑडिशनचा असावा. व्हिडिओवर त्याने रिजेक्शन, रिजेक्शन, रिजेक्शन असं लिहिलं आहे. कपिलने व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की 10 वर्ष प्रायोगिक थिएटर, 3.5 वर्ष टॉपची सिरियल करून स्वतःला अभिनेता म्हणून सिद्ध करून सिक्स पॅक्स ॲब्स अभिनयावर काम करून इतके रोज ऑडिशन देतोय, एक लीडचं ऑडिशन क्रॅक केलं नाही, पण हा झापूक झुपूक बोलून बिग बॉसची ट्रॉफी आणि लीड फिल्म घेऊन गेला राव. अभिनंदन सूरज, झापूक झुपूक शुभेच्छा, गुलीगत शुभेच्छा भावा, खूप पुढे जा. कपिलच्या या पोस्टवर सूरजच्या चाहत्यांनी देखील कमेंट्स केल्या आहेत. सोशल मीडियावर कपिलची ही पोस्ट चांगलीच व्हायरल होत आहे. तर अभिनेता कपिल होनरावची पोस्ट पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.